बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये पैसे वाटल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हा आरोप केला. विलास भुमरेंच्या पॅम्पलेटमध्ये नोटा असल्याचा आरोप करण्यात आला. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याचा हा आरोप होता. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी संभाजीनगरचे विजय चिडे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. विजय, संभाजीनगरमध्ये ही दुसरी घटना आजच्या दिवसामधली समोर येते. एकूणच हा सगळा काय प्रकार आहे?
नक्कीच जर पाहायला गेलं तर सकाळी संजय शिरसाट यांच्या मतदारसंघामध्ये जे आहेत पैसे वाटप करायचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला होता आणि त्यावरती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील आरोप केला होता आणि सोशल मीडियावरती तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल देखील झाला होता.
जी
मात्र आता 7:45 दरम्यान 8:30 दरम्यान जो आहे तो देखील एक छत्रपती संभाजीनगर पैठण मतदारसंघामधील डावरवाडी गाव म्हणून आहे, या सर्कलमध्ये जे आहे ते विलास भुमरे यांच्या पॉम्पलेटमध्ये जे आहेत 500च्या नोटा वाटप होत असल्याचा आरोप जो आहे तो त्या ठिकाणच्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. ते पॉम्पलेटमध्ये नोटा ठेवल्याचं देखील त्यामध्ये दाखवलेलं आहे आणि तो व्हिडिओ काढून ठाकरे गटाने जो आहे तो आता सोशल मीडियावरती टाकल्याचा पाहायला मिळत आहे. आणि यावरती जर पाहिलं की विरोधी पक्षनेते आता मागील 2 दिवसापासून वारंवार ट्विट करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील असा प्रकार घडला आणि आता पुन्हा एकदा संध्याकाळी हा प्रकार घडत आहे.
जी
त्यामुळे आता निवडणूक आयोग जो आहे तो आता याकडे कसं लक्ष देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि पोलीस देखील आता या घटनेत जे आहे ते सतर्क झालेले पाहायला मिळत आहे. कारण मतदान होण्यासाठी अवघे 8 तास बाकी असतानाच आता रात्री जे आहे ते पैसे वाटप होत असल्याने आता निवडणूक नेमकी कशी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
जी
प्रशांत.
जी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.